Jai Shri Radhakrishna, welcome to Sangita's kitchen. तर आजची आपली रेसिपी आहे बटाट्याचे परोठे. तर त्यासाठी मी बटाटे बॉईल करून घेतलेला आहे. इथे मी किसलेला गाजर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि चीज घेतलेला आहे आणि म मॅगीचा मसाला घेतलेला आहे. तर बाऊलमध्ये मी बटाटे टाकून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी बा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे आणि किसून घेतलेला गाजरही टाकून घेतलेला आहे. आता मी कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. तर मॅजिक मसाला मॅ मॅगीचा मॅजिक मसाला मी घेतलेला आहे इथे, म्हणजे तोही टाकून घेतलेला आहे आणि एक चम्मच मीठ टाकून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेली आहे, अर्धा चम्मच लाल मसाला टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि इथे किंचितसं जिरं टाकूनही घेतलेलं आहे मी. आता हे सगळं मिश्रण छानपैकी आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. गरमागरम परोठे खायला खूप छान लागतात, दहीसोबतही छान लागतात खायला. मुलांना tiffin लाही अशा प्रकारचे परोठे तुम्ही देऊ शकता. आता याच्यामध्ये मी चीज किसून घेणार आहे. परोठ्यासाठी लागणारी भाजी तर आपली रेडी झालेली आहे. तर इथे मी गव्हाचा पीठ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल घेतलेलं आहे, दोन चम्मच पांढरे तेल आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे आणि छानपैकी असा गोळा मळून घेतलेला आहे. आता मी सेम आकाराचे गोळे बनवून घेणार आहे परोठ्यासाठी.
छान असं परोठा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. परोठा लाटून तर झालेला आहे. आता इकडे तवाही गरम झालेला आहे आपला, तर त्याच्यामध्ये मी आता टाकून घेते तव्यामध्ये. मी इथे घीच वापरलेला आहे, तुम्ही बटरही वापरू शकता. खूप बटरनेही खूप छान लागतात परोठे. परोठा तो रेडी झालेला आहे आपला. दुसरा परोठाही मी टाकून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारचे गरमागरम परोठे दह्यासोबत खायला खूप छान लागतात. आपले परोठे तर रेडी झालेले आहेत खाण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.